Ram Krishna Hari मित्रांनो, सर्वांना जय भीम, जय शिवराय. मित्रांनो, सकाळ सकाळ बातमी वाचली की इलेक्टोरल बॉन्ड जे आहेत हा जगातील सगळ्यात मोठा स्कॅम आहे. परंतु ही बातमी ऐकून मला कसलाही आश्चर्याचा काहीही धक्का बसलेला नाही. कारण मित्रांनो, भारतीय जनता पार्टीने येथील लोकांच्या मनामध्ये जे परसेप्शन बसवलेलं आहे, जे गृहीतक बसवलेलं आहे, ते अत्यंत चुकीचं आहे. अनेक लोकांना वाटतं भारतीय जनता पार्टी म्हणजे भ्रष्टाचार मुक्त, भारतीय जनता पार्टी म्हणजे नीतिमूल्य, भारतीय जनता पार्टी म्हणजे आदर्श, भारतीय जनता पार्टी म्हणजे घराणेशाहीला विरोध, भारतीय जनता पार्टी म्हणजे सर्व जाती धर्मांना एक मानणारी आणि हिंदू धर्माला प्रमोट करणारी पार्टी, अशी जी चुकीची धारणा लोकांच्या मनामध्ये बसलेली आहे. परंतु भारतीय जनता पार्टी ही भारतातील सर्वात जास्त भ्रष्टाचारी पार्टी आहे हे अनेक लोकांना माहीत नाही किंवा धर्माच्या नावाखाली, देवाच्या नावाखाली हे सगळं इतकं असं झाकाळून टाकलं आहे. जेव्हा जेव्हा नरेंद्र मोदीवर आरोप होतात तेव्हा तेव्हा narendra modi कुठंतरी तुम्हाला साधूच्या वेशामध्ये, कुठंतरी मंदिरात, कुठंतरी अशी चादर पांघरून, कुठंतरी कोणत्या वेशामध्ये अशा प्रकारे तुम्हाला पाहायला भेटतील. म्हणजे जे लाखो त्यांचे जे चाहते आहेत, जे भक्त आहेत, त्यांना असं वाटावं की narendra modi यापासून सर्वापासून मुक्त आहेत आणि ते जे काही करत आहेत ते देवासाठी करत आहेत, धर्मासाठी करत आहेत, देशासाठी करत आहेत. जरी ते भ्रष्टाचार करत असले तरी सुद्धा ते देवासाठी करत आहेत, देशासाठी करत आहेत, धर्मासाठी करत आहेत. म्हणजे अनिती असेल किंवा अनैतिक कार्य असेल, चुकीचं कार्य असेल, देशविरोधी कार्य असेल, भ्रष्टाचाराचं कार्य असेल, कोणतंही कार्य असो, हे सर्व देव, देश आणि धर्मासाठी करत आहेत असा खूप मोठा समज लोकांच्या मनामध्ये रुजवण्यामध्ये भारतीय जनता पार्टी यशस्वी झालेली आहे. आणि मित्रांनो, काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार, राष्ट्रवादी म्हणजे भ्रष्टाचार, shivsena म्हणजे भ्रष्टाचार, तृणमूल काँग्रेस म्हणजे भ्रष्टाचार, समाजवादी पार्टी म्हणजे भ्रष्टाचार, असा एक दुसरा समज लोकांच्या मनामध्ये इतका असा घट्ट बसलेला आहे. मित्रांनो, हे दोन्ही समज लोकांचे अत्यंत चूक आहेत. जितकी भारतीय जनता पार्टी भ्रष्टाचारी आहे तितकीच समाजवादी आहे, तितकीच काँग्रेस आहे, तितकाच राष्ट्रवादी आहे, तितकाच shivsena आहे. म्हणजे भारतीय जनता पार्टी, shivsena, राष्ट्रवादी, काँग्रेस या सर्वांची मिळून जर गळ्यामध्ये एक माळ जर बनवली तर हे सर्व एकाच माळेचे मणी आहेत. आणि मित्रांनो, त्या माळेमध्ये एक मुकुटमणी असतो आणि तो मुकुटमणी म्हणजे आजच्या काळातील भारतीय जनता पार्टी. मित्रांनो, PM care fund असेल किंवा भारतीय जनता पार्टीचे जे 5 स्टार कार्यालय जे उभा राहिलेले आहेत, हा सर्व पैसा कुठून आला? भारतीय जनता पार्टीचे मंत्री आज जे एकेकाळी स्कूटरवर हिंडत होते, एकेकाळी ज्यांना राहायला घर नव्हतं, आज ते हजारो करोडो रुपयांचे मालक झालेले आहेत. हा सर्व पैसा कुठून आला? हा सर्व पैसा बरासी खांदून किंवा विहिरी खांदून किंवा लोकांच्या रानामध्ये खुरपायला जाऊन आला का? आज भारतीय जनता पार्टी काँग्रेसपेक्षा किंवा इतर कोणत्याही पक्षापेक्षा कितीतरी पटीने अधिक श्रीमंत आहे. मग एवढा पैसा कुठून आला? देशाला लुटल्याशिवाय हा पैसा आला का? म्हणजे इतरांना नैतिकतेचे धडे शिकवायचे आणि स्वतः मात्र त्या भ्रष्टाचाराच्या गटारीमध्ये पूर्णपणे डुबून जायचं, बरबटून जायचं, अशा पद्धतीचा या राजकीय पक्षांचा चेहरा आहे. आता मित्रांनो, मी भ्रष्टाचारावर बोलायचं नेहमी टाळतो, कारण भ्रष्टाचारामध्ये सगळेच पक्ष सामील आहेत. कोणताच पक्ष कमी किंवा कोणताच पक्ष जास्त नाही. फक्त एकमेकावर हे एकमेकावर आरोप करतात. सत्ताधारी विरोधकावर आरोप करतो आणि विरोधक सत्ताधाऱ्यांवर आरोप करतो. आतून हे सगळेजण एकच आहेत मित्रांनो. या सर्वांचे एकमेकांचे लागे संबंध आहेत, हे मी अनेकदा सांगितलेलं आहे. आता तर प्रत्येक घरातील एक व्यक्ती भारतीय जनता पार्टीमध्ये आहे, दुसरा काँग्रेसमध्ये आहे. एकनाथ खडसे राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि त्यांच्या सून भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. धनंजय मुंडे राष्ट्रवादीमध्ये आहेत आणि त्यांच्या चुलत भगिनी पंकजाताई मुंडे भारतीय जनता पार्टीमध्ये आहेत. आणि जर सगळीकडे जर तुम्ही सर्व राजकीय घराण्यांचा जर अभ्यास केला तर संपूर्ण महाराष्ट्रभर तुम्हाला हेच चित्र दिसन. संपूर्ण महाराष्ट्रभर नाही, आपण बाहेर इतर राज्यांचा अभ्यास करत नाहीत, इतर राज्यामध्ये सुद्धा हीच परिस्थिती आहे जशी महाराष्ट्राची आहे. मित्रांनो, आपण एका मर्यादित स्वरूपामध्ये विचार करतो, आपल्याला ती सवय लागलेली आहे किंवा आपल्यावर ती सवय लादली गेलेली आहे. आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब एक कॉम्प्रेहेन्सिव्ह असा विचार करतात आणि त्यामुळे त्यांची पाहण्याचा दृष्टिकोन, त्यांची विचार करण्याची क्षमता ही अनेकांना पचायला जड जाते. आणि ज्या वेळेस ते त्यांचे विचार बोलून दाखवतात आणि त्यावेळेस ते अनेकांना पचायला जड जातात आणि त्यामुळेच mahavikas aaghadi माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना ॲडजस्ट करून घ्यायला तयार नाही. ज्या माणसाकडे हे सगळं नॉलेज आहे, ही माहिती आहे, यांची असलियत काय आहे हे सगळं माहीत आहे, असा माणूस या लोकांना पचायला जड जात आहे. मित्रांनो, या महाविकास आघाडीला सुद्धा माहीत आहे की आपण 10पेक्षा 15पेक्षा जास्त जागा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांशिवाय जिंकणार नाहीत आणि माननीय प्रकाश आंबेडकर साहेब जर सोबत आले तर आपल्या 35 ते 40 जागा जिंकणार आहेत सर्वांच्या मिळून. हे माहीत असताना सुद्धा माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना घ्यायला त्यांना अडचण का वाटत आहे? तर ही अडचण वाटत आहे कारण माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे ज्ञानाने प्रगल्भ आहेत.
आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जे पोटामध्ये आहे तेच ओठामध्ये, म्हणजे रोखठोक सत्यवादी माणूस. आणि असा सत्यवादी माणूस राजकारणामध्ये या भ्रष्टाचाऱ्यांना चालत नाही. आणि मित्रांनो, या सर्व कारणामुळे, हा सर्व अभ्यास असल्यामुळे खूप विचार करून माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांनी वंचित बहुजन आघाडीची स्थापना केलेली आहे. आणि मित्रांनो, वंचित या शब्दाचा अर्थ कोणती एक जात नव्हे, वंचित म्हणजे दलित नव्हे, वंचित म्हणजे प्रत्येक घटकातील, प्रत्येक जातीतील, प्रत्येक धर्मातील जो उपेक्षित घटक आहे, जो वंचित घटक आहे, ज्याच्यापर्यंत त्याचे हक्क आणि अधिकार आलेले नाहीत, असा खूप मोठा घटक या बहुजनामधील जो उपेक्षित आहे, ज्याला सत्तेचा लाभ भेटलेला नाही, त्याला हक्क आणि अधिकारांचा लाभ भेटलेला नाही, हे जे प्रस्थापित लोक आहेत हे या बहुजनांना दाबण्याचं काम करतात, यांना त्यांच्या हक्क आणि अधिकारापासून वंचित ठेवण्याचं काम करतात आणि देशातील साधनसंपत्तीची लूट करण्याचं काम करतात, संपूर्ण देशाला एका अंधकारामध्ये खेचण्याचं काम करतात. मित्रांनो, आपल्याच बहुजनातील 2-4% माणसं सुद्धा या प्रस्थापितामध्ये सामील आहेत. नाही नाही, ते स्वतः प्रस्थापित झालेले आहेत. त्यामुळे अशा सर्वांविरोधात आपला हा लढा आहे. आपला लढा हा आपल्या हक्क आणि अधिकारासाठी आहे. त्यामुळे मित्रांनो, या देशातील वंचितांची संख्या ही 80%च्या आसपास आहे आणि एवढ्या समूहाचं नेतृत्व माननीय प्रकाश आंबेडकर साहेब करत असताना या 80% वंचितांनी सुद्धा त्यांना साथ देणं ही काळाची गरज आहे. आणि जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांना आपण सत्तेमध्ये सामील करून घेतलं, जर माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचे 6, 8, 10 खासदार निवडून आले, 30-40 आमदार निवडून आले, तर मित्रांनो हा वंचित घटक जागा होईल आणि आपल्याला उद्या अडचणीचा ठरेल आणि उद्या हे जे आपलं प्रस्थ आहे ते उखडून टाकेल की काय, ही प्रस्थापितांच्या मनामध्ये भीती आहे का, या अनुषंगाने सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मित्रांनो, या सर्वावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून कळवा. आजच्या पुरतं एवढंच. प्रत्येकाने चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा, प्रत्येकाने कमेंट करा. कमेंटमध्ये किमान जय भीम जय शिवराय एवढं लिहा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.